बाभूळगाव RN news चॅनलची दखल. लेआउट धारकाने कोपरा ग्रामपंचायतच्या हद्दीतील हँडपंप तसेच मातीमध्ये उभे केले. बाभूळगाव RN news चॅनलने कोपरा जानकर ग्रामपंचायत हद्दीतील हँडपंप लेआउट धारकाने काढून फेकल्याचे बातमी काल दाखविली होती. याची दखल घेत लेआउट धारकाने काढून टाकलेले सदर हँडपंप पुन्हा त्याच जागी मातीमध्ये पाईप वगैरे न जोडता मातीच्या ढिगाऱ्यात तसेच उभे करून तो मी नव्हेच असा दाखविण्याचा प्रयत्न केला. यामुळे नागरिकांमध्ये विविध चर्चेला उधाण आले. प्रवाशांकरिता पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून जवळच असलेल्या कोपरा जानकर ग्रामपंचायतीने खोदलेले हँडपंप JCB मशीनद्वारा काढून टाकले होते. यामुळे प्रवाशांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झाल्याची बातमी RN न्यूजद्वारे दाखवून लक्ष वेधण्याचा प्रयत्न झाला. सदर हँडपंपद्वारे गवंडी भागाकडे जाणारे प्रवासी पाणी पित होते. मात्र जवळच काम सुरू असलेल्या लेआउट धारकाने आपले प्लॉटिंग करताना हँडपंप काढून टाकले होते. कराच्या रूपात गोळा होणाऱ्या जनतेच्या पैशातून कोपरा जानकर ग्रामपंचायतने हे हँडपंप तयार केले होते. कुणाच्या अधिकाराने त्याने काढून टाकले हा प्रश्न नागरिकांकडून विचारला जात होता. सदर हँडपंप पर्यंत लेआउट धारकाची हद्द नाही असे असताना लेआउट धारकाने कोणत्या अधिकाराने वरील हँडपंप काढले हा प्रश्न सामान्य जनतेकडून विचारला जात आहे. आता सदर हँडपंप तेथेच उभे करण्यात आले.